सारे जाह से आच्चा हिंदू सीता हमारा हम बुल बुले है इसी की ये गुली हमारा हमारा सारे जाह से आच्चा नमस्कार मित्रणो सभी जानेवारी मजेच आपल्या देशाचाप प्रजासत्ता दिन या दिनी मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो मित्रांनो खऱ्या अर्थाने आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला आपण ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झालो परंतु आपल्या देशाला स्वतंत्र संविधान नव्हते भारताचे कायदे हे भारतीय राज्य शासनाच्या एकोणीसशे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली या समितीच्या अनेक बैठका व चर्चा नंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास लाहोर येथे झालेल्या अधिवेशनात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा फडकून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला घटना तयार होऊन ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जनते ला जनतेला अर्पण करण्यात आली म्हणून हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो या दिवशी आपल्याला अनेक अधिकार देण्यात आले भाषणाचे अधिकार स्वातंत्र्याचा अधिकार आरक्षणाचा अधिकार मतदानाचे अधिकार शिक्षणाचा अधिकार अन्यायाविरुद्ध लढण्याचे अधिकार व्यक्ती स्वातंत्र्याचे अधिकार असे कितीतरी अधिकार आपल्याला या दिवशी देण्यात आला आपण या अधिकारांच्या चांगल्या गोष्टीसाठी वापर केला पाहिजे या देशाला स्वातंत्र्य मिळून देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले त्या सर्वांचे विचार डोक्यात घेऊन वागले पाहिजे समाजामध्ये आपण आपले चांगले अस्तित्व निर्माण करून एक सुसंकृत समाज व एक आदर्श घडवला पाहिजे विजय प्यारा झेंडा हमारा शाने सिकी न जाने पाए चाहे जान भले ही जाए विश्व विजयी करके दिखलाए तब हो प्रण पूर्ण हमारे विद्यार्थी मित्रांनो शिक्षण हे गुण मिळवण्यासाठी न घेता शिक्षणाचा उपयोग आपण आपले आयुष्य परिपूर्ण करण्यासाठी केला पाहिजे आपण आपले आई स्वप्ने सपने साकार केले पाहिजे तरच हा दिवस प्रजासत्ता दिन म्हणून साजरा केल्याचे सार्थक होईल आज आपण या सर्वांनी या दिवसाचे महत्व लक्षात घेऊन कृती कराल एवढाच आशावाद मी व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र